अनेक जणांचे पाय तुटलेत, हात तुटलेत, हॉस्पिटलायझेशन झालेलं आहे. अशा सगळ्यांना शासनाने पंचवीस लाखाचा असणारा कॉम्पेन्सेशन त्या ठिकाणी दिलं पाहिजे. हे कॉम्पेन्सेशन दिलेलं जे आहे ते पोलिसांकडून वसूल केलं पाहिजे, तरच हा जो लोकसभेमध्ये काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, उद्धव ठाकरे असतील, या सगळ्यांनी फुले शाहू आंबेडकर समूहांची असणारी मतं बीजेपीला हरवण्यासाठी घेतली, त्यांच्यापैकी एकानेही व्हिजिट केली नाही अशी असणारी परिस्थिती आहे. यातून बऱ्याच गोष्टी स्पष्ट होतात आहेत असं मी त्या ठिकाणी मानतोय. एकच या ठिकाणी मी सांगू शकतो की परिस्थिती जी आहे ती चिघळत चाललेली आहे असे असा भाग त्याच्यामध्ये आपल्याला असताना दिसतोय. आणि शासनाने लवकरात लवकर जागं व्हावं, म्हणजे केंद्रातलं आणि राज्यातलं याने लवकरात लवकर जागं व्हावं आणि हा जो पुन्हा गोधरा घडवण्याचा असणारा एलिमेंट आपल्याला असताना दिसतोय त्याला नियंत्रणाखाली आणावं असं आवाहन आम्ही असताना या ठिकाणी करतो. आपण आता विचारा.
तुम्ही तुम्ही आरोप केला होता की दोन मराठ्यांच्या भांडणामध्ये हे सगळं parbhani चं प्रकरण घडलेलं आहे, त्यावरती काय तुम्ही खुलासा?
मी त्याच्यामध्ये असणारं जे आहे ही परिस्थिती जी आहे ती परिस्थितीच्या अनुसरण तिथे बोललो, आजही त्याच्यावरती मी ठाम आहे की दोन मराठा नेते यांच्यामधला असणारं हे भांडण आहे अशी असणारी परिस्थिती आहे, चिघळवण्याच्या याच्यामधला असणारा जो भाग आहे अशी असणारी परिस्थिती आहे. आणि या संदर्भातलं आम्ही असणारा
त्याच्यामुळे जी नाराजी आली, त्याच्यामुळे आणखी पाच सात ठिकाणी उलटे निकाल लागले.
एक फॅक्ट फाइंडिंग कमिटी त्या ठिकाणी नेमणार आहोत आणि त्या फॅक्ट फाइंडिंग कमिटीमध्ये हा जो मुद्दा मी मांडलेला आहे तो अजून अधोरेखित करत कोण कोण त्याच्यामध्ये किती इन्व्हॉल्वमेंट आहे याचं त्या फॅक्ट फाइंडिंग रिपोर्टमध्ये आम्ही नमूद करणार आहोत.
खूप आरोप होत आहेत सातत्याने, त्याबद्दल बोरवडचं काहीतरी नाव आहे,
बरोबर.
बोरबट नावाचे असणारे जे व्यक्ती आहेत
व्यापाऱ्यांना म्हणतात की दुकानं चालू ठेवा, मी इथेच आहे, असं पण व्हिडिओ व्हायरल झाला होता.
नाही, म्हणून मी म्हणालो ना की दोन मराठ्यांच्या भांडणामध्ये लोकांचा, सामान्य लोकांचा बळी गेला अशी परिस्थिती.
तर तुम्ही म्हटलं गोधरा घडवण्याचा हा प्रयत्न दिसतोय, कोण हा प्रयत्न करतोय, कशासाठी करतो, काय त्याच्या मागचा उद्देश?
नाही, नाही, मी असं म्हणालो की मला जे सायन्स दिसले तिथे त्या दंगलीच्या संदर्भातलं किंवा तिथल्या असणाऱ्या वातावरणाच्या संदर्भातलं, तर एक सेन्स तिथे असणारा जो आला मला, तो मी आपल्यासमोर या ठिकाणी मांडला की पुन्हा गोधरा घडण्याची शक्यता मला त्या ठिकाणी दिसते.
उद्देश काय? उद्देश दुसरं कोणी काही एलिमेंट आहे तो हे गोधरा घडवण्याचं षडयंत्र शासन करते की दुसरं काही एलिमेंट आहे अँटी सोशल?
माझ्या अंदाजाने सरकारने शोधावं.
निवडणुकीच्या आधीपासून म्हणजे अलीकडच्या एक दीड वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये ओबीसी आणि मराठा हा एक वेगळा संघर्ष पाहायला मिळाला, तो आरक्षणाच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर. मी मागच्या वेळी देखील असं बोललो होता की पुढच्या काळामध्ये एखादी मोठी दंगल.
असं घडलं परभणीमध्ये याच्याबद्दल त्यांची, परंतु अनेक दंगली आणि अनेक घटना या पाय पाया पाहत आलेलो आहे, बघत आलेलो आहे, त्याचा अभ्यासही करत आलेलो आहे. आणि त्याच्यामुळे या दंगलीमध्ये ज्याला अनगायडेड मिसाईल मी हा जो शब्द वापरला होता तो मला फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दिसलेला आहे. आणि म्हणून हा जो अनगायडेड मिसाईल मिसाईल जे आहे त्यांचं म्होरक्या कोण आहे ही शासनच शोधू शकतं. त्या लाठीचार्जच्या याच्यामध्ये जे काही वक्तव्य होतं त्या वक्तव्यावरनं ज्याला द्वेष आपण असताना म्हणतो, किंवा तुम्ही आमच्या जागा खाल्ल्या, तुम्ही आता सगळे पुढारलेले आहात, तुम्ही आता असताना आमचं सगळे हिसकावून घेताय, अशी जी भाषा आहे ही भाषा मनुवाद्यांची भाषा आहे. की केले आहेत एक युनियन टेरिटरीसाठी आणि एक नॉन युनियन टेरिटरीसाठी. काँग्रेसने ह्या जर पाच सहा दिवसामध्ये भूमिका घेतली नाही तर हे बिल मंजूर होऊन जाईल असं मी त्या ठिकाणी मानतो. आणि हे बिल ह्याच्यातनं मंजूर झालं तर पॉलिटिकल पार्टीज संपल्या म्हणून आपण असणारं समजा. याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस जी आहे, तुतारीची राष्ट्रवादी काँग्रेस जी आहे, यांची भूमिका नियम राहणार असं मी त्या ठिकाणी मानतो. हे जसं बिल आहे तसं दुसरं एक बिल आहे त्याच्यामध्ये की निवडून आलेला प्रतिनिधी हा राजा. हे बिल नेमकं काय सांगतंय तर हे बिल पाच वर्षासाठी निवडून दिलेलं सरकार कायम राहील हे त्या ठिकाणी बघतंय. त्याच्यामुळे डिक्टेटरशिप त्याच रीतीने आपल्याकडे असणारं राज्याचा स्वतःचा स्वायत्तेचा अधिकाराचं क्षेत्र आहे आणि केंद्राचं स्वतःचं स्वायत्तेचं राज्याचं अधिकार आहे. आता या अधिकारामध्ये राज्यांना त्यांच्या राज्यामध्ये पार्लमेंट आणि लोकसभेच्या इलेक्शन कशा घ्याव्यात, जर पार्लमेंटने कायदा केला नसेल तर त्यांना रेग्युलेट करता येतं अशी असणारी परिस्थिती आहे. म्हणजे राज्यांची जी स्वायत्तता आहे ती स्वायत्तता या ठिकाणी संपते हे आपण असताना लक्षात.
तुम्ही आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा उल्लेख केला. शरद पवारांना काही दिवसांपूर्वी अमित शहा भेटायला आले होते त्यांच्या वाढदिवसानिमित्त. आज शरद पवार मोदींना भेटायला गेले. तुम्हाला काय वाटतं की बिलापुरतंच मर्यादित राहील की पुन्हा चर्चा सुरू आहे की एनडीए मध्ये सुद्धा यांचा सहभाग असण्याची शक्यता आहे?
म्हणजे मी देशाच्या पुढच्या राजकारणाच्या संदर्भातला असणारा मगाशी.
हे बिल मंजूर झालं तर पॉलिटिकल पार्टी संपल्या आणि या संदर्भातल्या असणाऱ्या अनेक राज्यांच्या पार्टीजने ही चिंता व्यक्त केलेली आहे. ही चिंता फक्त कुणी व्यक्त केलेली नाही तर एन सी पी यांचं सिम्बॉल तुतारी आहे, त्यांनीच या संदर्भातलं वक्तव्य केलेलं नाही अशी परिस्थिती आहे.
त्यांची भूमिकेबाबत
उलट सुप्रिया सुळे यांचा असणारं वक्तव्य जर खरं मानलं सभागृहातलं तर त्यांनी स्वागत केलं, फक्त जे पी सी मध्ये जावं एवढंच म्हटलं आहे.
त्यांची भूमिकेविषयी पुढे अजूनही संशय आहे.
फ्युचर पॉलिटिक्स कसं, म्हणजे फ्युचर या देशाची रचना कशी झाली, हे बिल जर आलं तर मी जसं म्हणालो डिक्टेटरशिपकडे आहे. हे बिल थांबवले गेलं तर आजचे राजकीय पक्ष आणि डेमोक्रेसी ही शाबूत राहते अशी परिस्थिती.
तर तुम्ही निवडणूक आयुक्तांना पत्र दिलं होतं राज्याच्या ईव्हीएमच्या संदर्भात, काही माहिती आली होती, माहिती आली आहे का, काही उत्तर दिले आणि तुमच्या त्या संदर्भातला लढा
ते आम्ही आता सर जे आहे ते जे चीफ इलेक्टोरल ऑफिसर आहे महाराष्ट्राचे, इलेक्शन कमिशनचे जे प्रतिनिधी आहेत, त्यांना सगळे मी पत्र दिलं होतं, त्याचा उत्तर आलेला नाही. आम्ही या तीस तारखेपर्यंत असं त्यांचं उत्तर येतो काय हे पाहणार आहोत. त्या पत्रामध्ये आम्ही असं म्हणालो की इलेक्शन कमिशनची वेबसाईट अशी म्हणते की सहा नंतर पंच्याहत्तर लाखाचं मतदान झालेलं आहे. आता त्याची खोड काही जण सांगतात की पाच आणि सहा मध्ये झालेलं मतदान जे आहे तेही इन्क्लूड आहे असं त्या ठिकाणी सांगितलं जातं. आम्ही त्याचं डिस्प्यूट करत नाही. आम्ही एवढंच फक्त त्यांना असं विचारलेलं आहे की सहा नंतरचं जे मतदान झालेलं आहे पोलिंग स्टेशन्सवरती, त्या प्रत्येक पोलिंग स्टेशनवरती नियम असा आहे की त्याला काउंट काउंटर द्यावं लागतं.
दुसरीकडे छगन भुजबळांना मंत्रिमंडळाच्या बाहेर ठेवलं, ते पण नाराज नाराज आहेत. ओबीसी किंवा जरांगेंना विरोध केला, ओबीसी बाजू घेतली म्हणून बाहेर ठेवलं असं भुजबळांचं.
त्यांची एकमेव पक्षाचा प्रश्न आहे, दोघांच्या पक्षाचा.
काही सल्ला देणार
वाईट.
नाही पण
तुम्ही काही
कारण भाजपमध्ये
नाही नाही
तुम्ही फार
त्यांच्या कार्यकर्त्यांची मागणी की भुजबळांनी भाजपमध्ये जावं.
सगळ्या छगन भुजबळ असेल, त्यांना सगळे सोबत घेणं.
पण त्यांच्या भूमिकेमुळे ज्या पक्षाला फायदा झाला आहे विधानसभेच्या इलेक्शनमध्ये,
तर ते प्रत्येक पक्षाने ठरवायचं की फायदा झाला नाही झाला.
ओबीसीच्या हितासाठी राज्यामध्ये सगळ्यात आधी जी पहल घेतली होती ती तुम्ही घेतली होती ओबीसी परिषदेच्या माध्यमातून वगैरे, आणि आज त्याच ओबीसीचा हा शब्द वापरत छगन भुजबळ किंवा एकूण ओबीसी कार्यकर्ते ओबीसींवरती अन्याय होतो असं बोलतायत. खरोखर ओबीसींवरती त्या म्हणजे जरी त्या पक्षात आहे ओबीसींवरती अन्याय होतो असं तुम्हाला वाटतं?
पक्षाच्या संदर्भात परत तेच सुरू होईल राज्यात.
माझं म्हणणं असं आहे की जरांगे पाटील यांनी असणारं मराठा आरक्षणाबरोबरच त्यांनी असणारं हे जे पंच्याहत्तर लाख मतदान झालेलं आहे त्याचं मतदानाला तुम्ही असणारा टोकन दिलं होतं का, ही मागणी सुद्धा त्यांनी त्याच्याबरोबर दिला.
नागपुरात अधिवेशन सुरू आहे, मात्र काल या अधिवेशनादरम्यान उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. त्यानंतर त्या भेटीची खूप चर्चा सुरू झाली. तुम्हाला काय वाटतं, भेटीकडे तुम्ही कसं बघता? काही राजकीय नवीन समीकरण,
दोघे सभागृह दोघे सभागृहाचे सदस्य आहेत, त्यामुळे भेट होणारच.
नवीन समीकरण काही असं शक्य आहे? कारण एकेवेळी एक म्हणाले होते ना, एक तर तू राहशील किंवा मी राहील.
आता देवेंद्र राहिले ना
तुम्ही विरोधी पक्ष राहणार की नाही राज्यात?
राज्यात विरोधी पक्ष काय असतात,
भाजप शासित राज्यांमधून तुम्ही याकडे कसं?
त्यांनी त्या ह्याच्यामध्ये सामान्य माणसाचा चॉईस हा त्यांनी विचारला पाहिजे. आणि तहसीलदार असेल म्हणजे तहसीलदार हे सेंटर माणूस, ज्याला कॉमन सिव्हिल कोड पाहिजे तो कॉमन सिव्हिल कोड, ज्याला हिंदू कोड पाहिजे तो हिंदू कोड पाहिजे, असं त्यांनी केलं पाहिजे. म्हणजे आपल्याला असं कळेल की किती जणांना समान नागरिक कायदा पाहिजे याची असताना आपल्याकडे माहिती तरी यायला सुरुवात.
काँग्रेसने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा दोनदा पराभव केला. आज किरण रिजिजू यांनी.
त्यांनी उच्चार केला. तुम्ही दोन हजार तेरामध्ये एक लोकसत्तामध्ये लेख लिहिला होता आणि त्याच्या संदर्भात काय आहे तुम्ही स्पष्ट केलं.
त्या पॉलिटिकल पार्टीचं त्यावेळेसचं धोरण होतं. फक्त काँग्रेस पार्टी नव्हती तर त्यावेळेस कम्युनिस्ट पार्टीने सुद्धा विरोध केला होता. लेबर लढ्यामध्ये एकत्र लढल्यानंतर सुद्धा कम्युनिस्ट पक्षाने स्वतःची साठ हजार मतं मध्य मुंबई मतदारसंघामध्ये कुजवली होती, अशी असणारी परिस्थिती आहे. परंतु मी असं म्हणेन की जे काही शेड्यूल कास्ट आणि त्या पॉलिटिकल नेत्यांना ब्लेम याच्यासाठी करणार आहे की राखीव मतदारसंघामध्ये दोन मतदान होते आणि ते तुम्ही कोणालाही देऊ शकता. तेव्हा हे जे राजकीय नेते त्यावेळेसचे होते त्यांनी नुसतं हेच सांगितलं असतं की दोन्ही मतं तुम्ही बाबासाहेबांना द्या, तर बाबासाहेबांना तिथे असताना दोन लाख चाळीस हजार मतं मिळाली असती आणि सत्तर हजारांनी बाबासाहेब त्या ठिकाणी जिंकले असते. जसं काँग्रेसने विरोध केला, कम्युनिस्टांनी विरोध केला, हे जसं बरोबर आहे, जे काही सहकारी होते त्या सगळ्या सहकार्याने आता नांदेडमध्ये तेच घडलं आणि त्याच्यानंतर सोलापूरमध्ये सुद्धा तेच घडलं. एक मद्रासी असणारी केस ही हायकोर्टामध्ये गेली आणि हायकोर्टाने त्यांनी निर्णय असा दिला की मतदान देण्याचा अधिकार आहे, एकाला एकच मतदान देण्याचं असं नाही आहे, तुम्हाला ज्याला द्यायचं त्याला असणारं मतदान आहे. आणि मग ज्यांनी एकाच राजकीय दृष्टिकोनातून न बघता लॉ अँड ऑर्डर या दृष्टिकोनातून बघून जे कोणी आरोपी आहेत त्या सगळ्यांना देशमुखांच्या प्रकरणामध्ये पकडलं पाहिजे आणि त्यांच्यावरती कारवाई.
पुन्हा एकदा अमित शहांचा स्टेटमेंट केलं, हे जे पद्धतीने ते त्यांनी ते the way he speaks आणि भाषण असं नाव लिहिलं, हे पटतं का? कारण.
समाजाचा खूप तीव्र प्रतिक्रिया येते त्याच्यामध्ये.
ते मान्य आहे, मी तुम्हाला मगाशी म्हणालो त्याच्यामध्ये मेंटॅलिटी बदललेली आहे. तो मेंटॅलिटी बदललेली नाही ती असताना पदोपदी आणि पावलोपावली की जशी बीजेपीकडून व्यक्त होत आहे तसं काँग्रेसवाल्यांकडून सुद्धा व्यक्त होत आहे अशी परिस्थिती आहे.
त्याच्यामुळे दोघंही.
विशेष म्हणजे इथे असताना जे काही सोशलायझेशनची प्रक्रिया जी बाबासाहेबांनी सुरुवात केली आणि इथला ओबीसी असेल, आदिवासी असेल, ख्रिश्चन रिलिजियस मायनॉरिटी असेल, दलित समूह असेल, बौद्ध असेल, याला जे मुख्यमंत्री, दुसरा असताना चीफ सेक्रेटरी आणि तिसरा असताना गृहमंत्री किंवा सेक्रेटरी, यांना कमिशन पुढे बोलवा बोलवा तुम्हाला दंगल झाली आहे. त्या चर्चेमध्ये ते म्हटले एक्झामिन करण्याच्या ऐवजी आम्ही त्यांच्याकडूनच ती माहिती मागवतो आणि रिपोर्टचा एक भाग म्हणून त्या ठिकाणी राहील की खालच्या स्तरावरनं निर्णय घेण्याचे जे सेंटर्स आहेत त्या सेंटर्सना माहिती पब्लिकली न पुरवली. त्याचा मी त्याचा रेशो देताना हे केलं होतं की ताजमध्ये जो अटॅक झाला त्यावेळेस सुद्धा बारा तास अगोदर इन्फॉर्मेशन एक्झॅक्ट आली होती, ती बातमी सुद्धा दाबण्यात आली होती. ना येलोगेट पोलीस स्टेशनला गेली, ना कुलाबा पोलीस स्टेशनला गेली, ना मरीन डिपार्टमेंट आहे त्याला सर्व त्या ठिकाणी गेली. म्हटलं मला या दोन्ही इन्सिडेंटमध्ये सारखंच त्या ठिकाणी असताना दिसते की वरच्या अधिकाऱ्यापर्यंत इन्फॉर्मेशन गेली नाही आणि पुन्हा हे घडवायचं थांबवायचं असेल तर सेंटर ऑफ पॉवर जो आहे त्याला ही इन्फॉर्मेशन ताबडतोब गेली पाहिजे. म्हणजे मग डायरेक्शन देणं खूप जास्त सोपं होतं. पण काँग्रेसचं गव्हर्नमेंट होतं तेव्हाही अटक झाली नाही आणि यांची असताना सुटका झाली नाही.
तर हे
Hindi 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 Hindi
धन्यवाद, thank you.
ज्या पद्धतीने निकाल लागले त्यांनी आता भविष्य
Hindi sir. नको नको हिंदी हिंदी नो तुम्ही काय बाजूला
अरे शॉर्ट्स तो ना
देणार ती हिंदी. हा रोल.
चला स्टार्ट स्टार्ट.
ठीक आहे, बाजूला आता.